जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील वनक्षेत्रांमध्ये बिबट या वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणावर मुक्त संचार सुरू असून भीतीचे वातावरण पसरले आहे. मानवी जीवितहानी होण्याची भीती निर्माण झाल्याने वेळीच वनविभागाने या बिबट्यांच्या बंदोबस्त करण्याची मागणी निवेदनाद्वारे भारतीय जनता पक्षाचे अक्कलकुवा विधानसभा निवडणूक प्रमुख नागेश पाडवी यांनी जिल्हाधिकारी तसेच वनसंरक्षक यांच्याकडे केली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील वनक्षेत्रांमध्ये विशेषतः नर्मदानगर, वाण्याविहीर, जानीआंबा, सोजदान, महुखाडी खापर, मोरांबासह तालुक्यातील वनक्षेत्रांमध्ये बिबट्या वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणावर मुक्त संचार सुरू असल्याने या परिसरातील नागरिक तसेच शेतकरी हे भीतीच्या वातावरणात असून शेतकरी आपल्या शेती कामांसाठी आपला जीव मुठीत धरून शेती कामे करत आहेत. काही ठिकाणी शेतकरी शेती कामांसाठी जात नसल्याने त्यांचे नुकसान होत आहे. बिबट वन्य प्राण्यांच्या मुक्त संचार वाढला असताना देखील वनक्षेत्रातील अधिकारी कर्मचारी त्यांच्या बंदोबस्त करण्यासाठी प्रभावी उपाययोजना करीत नसल्याचे निदर्शनास येत आहे. वन अधिकारी व कर्मचारी आपल्या आर्थिक फायद्यासाठी इतर कामांकडे अधिक लक्ष देत असून तालुक्यातील या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करीत आहेत. मानवी जीवितहानी होण्यापूर्वीच वनविभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यासाठी आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करण्यात यावी, असे जिल्हाधिकारी व वनसंरक्षक यांच्याकडे मागणी केली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वन्य प्राण्यांचा हल्ला लोकांवर जास्त झाला आहे, म्हणून आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे कलेक्टर, धुळ्याचे आपले मुख्य वन
वन संरक्षक.
संरक्षण अधिकारी यांना पत्र दिलं आहे. आणि बिबट्यांचे जे हल्ले आहेत हे आलिवीर परिसर असेल, जानेआंबा वानेवीर परिसर असेल, दसरा पादर, भरारी पादर, मोरंबा, मोरखाडी तिकडे फारच लोकांना बिबटे दिसत आहे. म्हणून वारंवार आम्ही वन विभाग अधिकाऱ्यांना सांगूनही बंदोबस्त व्यवस्थित होत नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर हे वन्य प्राण्यांचे जे हल्ले आहेत त्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करून लोक मजुरीला जात नाही आहे, लोक शेतामध्ये जात नाही आहे, म्हणून त्यांची जी व्यवस्था असेल, पिंजरे असतील, त्यांना काही उपाय करता आले तर ते लवकरात लवकर करून लोकांचे संरक्षण व्हावं असे पत्र आम्ही अधिकाऱ्यांना दिलेले आहे.